आज अ, सकाळी हॉस्पिटलमध्ये सीताबाई बबन जाधव, वय वर्ष साठ, राहणार चिंचोली, अ, ह्यांना इथं आणलं आणलं आहे आणि त्यांना प्राथमिक तपासणी केली असता त्यांची मयत झाली असं निदर्शनास आलेलं आहे. हम्म. अ, तर घटनेची आपण अ, पोलीस स्टेशन जुन्नर इथे आपण कल्पना दिलेली आहे. आता पोलीस घटनेचा पंचनामा करत आहेत, शरीराचा पंचनामा करत आहेत आणि पंचनामा हाती आल्यानंतर आपण त्याचं पोस्टमार्टम करणार आहोत आणि पोस्टमार्टम झाल्यानंतर पुढील गोष्टी अ, निष्पन्न होतील आणि बॉडी नातेवाईकांच्या हात ताब्यामध्ये देण्यात येईल.
प्राथमिक निष्कर्ष जो निघतो त्याच्यामध्ये तसं काही दिसून येत नाही आहे का किंवा काय?
अ, प्राथमिक अ, पाहणी केली असता मृताच्या शरीरावर, हातावर आणि पायावर काही जखमा आढळून आलेल्या आहेत. त्या आपण अ, पंचना पोस्टमार्टममध्ये आपण अ, सविस्तर त्या गोष्टी नमूद करून देणार आहे आणि अ, त्या जखमेच्या ठिकाणचे लाळेचे नमुने फॉरेस्ट डिपार्टमेंट, वन खात्यांनी अ, घेतलेले आहेत आणि ते अ, अ, स लाळेचे नमुने सलायवा डिटेक्शनसाठी, डी एन ए डिटेक्शनसाठी ते पाठवणार आहेत आणि आपण अ, सुद्धा अ, रुग्णाचा व्हिसरा केमिकल अनालिसिस आणि हिस्टोपॅथॉलॉजीसाठी पाठवणार आहेत. हं, त्यानंतर पुढील गोष्टी ज्या आहेत त्या निष्पन्न होतील.